शेतकरी बंधूंनो नमस्कार. आपल्याला एखाद्या गोष्टीमुळे जर फायदा होत असेल, एखाद्या गोष्टीकडून जर फायदा होत असेल किंवा एखाद्या व्यक्तीकडून जर फायदा होत असेल तर त्या गोष्टीला किंवा त्या व्यक्तीला आपण डोक्यावर घेतो. त्याच पद्धतीनं कृषी क्षेत्रात सुद्धा एखाद्या कंपनीकडून जर फायदा होत असेल, तर एखाद्या कंपनीकडून जर आपल्या शेतातलं उत्पन्न वाढत असेल तर शेतकरी सुद्धा त्या कंपनीला डोक्यावर घेतात. त्याच पद्धतीनं आज आपण एका कंपनीविषयी माहिती देणार आहोत, जी कंपनी खूप जुनी आहे आणि आपल्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून, आपल्या निविष्ठांच्या माध्यमातून त्या कंपनीला शेतकऱ्यांच्या शेतात क्रांती घडवून आणली आणि शेतकऱ्यांचं उत्पन्न हे वाढवलेलं आहे. जी कंपनी आहे ती कंपनी म्हणजे बायोफॅक्टर. ही खरं तर मातीवर काम करणारी कंपनी आहे आणि ही कंपनी चौदा ते पंधरा वर्ष जुनी कंपनी आहे. भारतभर संपूर्ण राज्यांमध्ये ही काम करते ही कंपनी. महाराष्ट्रामध्ये अनेक शेतकऱ्यांचं उत्पन्न या कंपनीनं गेल्या काही वर्षांपासून वाढवलेलं आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या आवडीची कंपनी म्हणून ही कंपनी समोर आलेली आहे. जर या कंपनीचं जर तंत्रज्ञान, खूप वेगवेगळे तंत्रज्ञान या कंपनीकडे आहे, वेगवेगळे पेटंट सुद्धा या कंपनीकडे आहे. ते पेटंट आपण जाणून घेणार आहोत. पहिलं पेटंट म्हणजे की बायो इनकॅप्सुलेशन. बायो इनकॅप्सुलेशन म्हणजे आपण आपल्याला माहिती आहे की एखाद्या जीवाणूला जर डायरेक्टली एखाद्या केमिकलशी जर संपर्क आला तर त्या केमिकलला सॉरी त्या जीवाणूला धोका पोहोचतो. त्याच पद्धतीने या कंपनीनं एक तंत्रज्ञान विकसित केलं. ते तंत्रज्ञान म्हणजे बायो इनकॅप्सुलेशन, म्हणजे जीवाणूला बायोपॉलिमरचं कोटिंग केलेलं आहे. म्हणजे काय तर जीवाणूला कपडे घातलेले, ज्याचा की संपर्क एकदम जीवाणूशी आल्यानंतर त्याला धोका पोहोचणार नाही. हळूहळू काम करेल जीवाणू जमीन पडल्यानंतर मातीशी आणि ओलाव्याशी संपर्क आल्यानंतर आपले जीवाणू काम करतील. तर याच पद्धतीनं बायो इनकॅप्सुलेशन आहे, म्हणजे जीवाणू आतमध्ये आहेत, त्याला कोटिंग केलेलं आहे बायोपॉलिमरचं आणि त्याचा डायरेक्टली संपर्क जरी आला, मातीमध्ये काही रासायनिक घटक असतात तिथंही धोका पोहोचू नये यासाठी हे तंत्रज्ञान अत्यंत प्रभावीपणे काम करतात. दुसरं जर तंत्रज्ञानाचा जर विचार केला तर दुसरं तंत्रज्ञान आहे M A M S P. M A M S P म्हणजे मोठ्या पार्टिकल पासून, म्हणजे या चित्रात आपण बघू शकता की मोठ्या पार्टिकल पासून जीवाणूचा वापर करून छोटे पार्टिकल म्हणजे नॅनो टेक्नॉलॉजी मध्ये आपण त्याचं रूपांतर केलेलं आहे, जे की पिकांना अपटेक करण्यासाठी, पिकांना घेण्यासाठी महत्वाची भूमिका बजावते. आता प्रॉब्लेम सध्या तरी या आपल्याला जाणवतोय शेतीमध्ये की पिकांना आपण सर्व देतोय परंतु पिकं घेत नाही, हा मोठा प्रॉब्लेम. त्यामुळे हे तंत्रज्ञान खूप मोठं आपण प्रभावीपणे काम करताना बघतोय. हे जे तंत्रज्ञान हे इतर कोणत्याही कंपनीकडे हे तंत्रज्ञान नाही, त्यामुळे ही कंपनी खूप वेगळी अशी आपल्याला म्हणता येईल. हे जे तंत्रज्ञान आहे खूप विशेष असं आहे की आपण या गोष्टी परत एकदा लक्षात घेऊ की बॅक्टेरियाचा म्हणजे जीवाणूचा वापर करून मोठ्या अन्नद्रव्यांचे जे पार्टिकल असते, जे पीक घेऊ शकत नाही ते छोट्या पार्टिकल म्हणजे नॅनो टेक्नॉलॉजी, नॅनो पार्टिकल मध्ये त्याचं रूपांतर केलं, जे की पिकांना घ्यायला सहज सोपं जाईल आणि पिकं लवकरात लवकर त्याला शोषून घेतील आणि पिकं डेव्हलप होतील. हे एक तंत्रज्ञान आहे. यानंतर आपण या कंपनीचे जे वेगवेगळे प्रोडक्ट आहेत, सुरुवातीला आपण खरं तर दोन ते तीन प्रोडक्ट या कंपनीचे ओळख करून घेऊया, जे खूप विशेष आहेत, जे खूप शेतकऱ्यांच्या आवडीचे प्रोडक्ट झालेले आहेत, ते का आवडीचे हे आपण सुद्धा जाणून घेणार आहोत. पहिलं म्हणजे आधार गोल्ड. यामध्ये सर्वच आपल्याला म्हणता येईल, म्हणजे यामध्ये ह्युमिक आहे, फुलविक आहे, त्यानंतर तिन्ही विघटन करणारे बॅक्टेरिया आहेत, म्हणजे नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम हे तिन्ही घटक विघटन करणारे बॅक्टेरिया आहेत. त्याचबरोबर मायक्रोन्यूट्रिएंट विघटन करणारे सुद्धा बॅक्टेरिया आहेत. त्यानंतर कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर आणि हे सुद्धा खत विघटन करणारे बॅक्टेरिया आहेत. त्यामुळे हे जर कोणत्याही पिकावर जर कोणताही ताण आला त्यावेळेस जर आपण हे टाकलं, आधार गोल्ड नावावर समजतं की पिकाला चांगल्या पद्धतीचा आधार देण्याचं काम ही बॅग करते. खरं तर ही चार किलोची बॅग आहे, हिचा जर आपण वापर केला तर खूप सुंदर असे रिझल्ट आपल्याला या खताच्या माध्यमातून बघता येईल. कारण यामध्ये पिकांना आधार देण्यासाठी ह्युमिक आहे, फुलविक आहे, अमिनो सुद्धा आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे जीवाणू सुद्धा सगळ्या प्रकारचे जीवाणू यामध्ये उपलब्ध आहेत, तेही ग्रॅन्युअल फॉर्म मध्ये. यानंतर दुसरं जर आपण प्रोडक्ट जाणून घ्यायचं झालं तर दुसरं प्रोडक्ट आहे बायोक्सल ट्रिओ आणि बायोक्सल डिओ. या खताचा जर विचार केला तर जे आपण तंत्रज्ञान आधी सांगितलं होतं ते तर दोन्ही तंत्रज्ञान दोन्ही तंत्रज्ञाने या कंपनीच्या सर्व प्रोडक्ट मध्ये आहेत. तर बायोक्सल ट्रिओ, ट्रिओ म्हणजे काय, तर तिन्ही अन्नद्रव्य विघटन करणारे बॅक्टेरिया म्हणजे नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम, म्हणजे nitrogen fixation bacteria, potassium mobilising bacteria आणि फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया तिन्ही यामध्ये अवेलेबल आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जैविकरित्या म्हणजे जीवाणूचा वापर करून खत तयार केलेला आहे ते सुद्धा याच्यामध्ये आहे, जे की पीक सहज जमिनीमध्ये टाकल्यानंतर सहज त्याला अपटेक करत. त्यामुळे हे जर टाकल्यानंतर आपल्याला लवकरात लवकर म्हणजे सांगायचं झालं तर रासायनिक खतापेक्षा जलद गतीने रिझल्ट देणाऱ्या दोन बॅगे, जे की ते दोन तंत्रज्ञानामुळे हे खरं तर लवकर रिझल्ट दिसतं. दुसरं जे खत आहे बायोक्सल डिओ, बायोक्सल डिओ हे जे खत आहे या खताचा जर विचार केला तर बायोडीपी आपल्याला याला म्हणता येईल, कारण नायट्रोजन आणि फॉस्फरस दोन घटक यामध्ये आहेत, दोन खतांचं दोन घटकांचं विघटन करणारे बॅक्टेरिया सुद्धा यामध्ये आहे बायोक्सल डिओ मध्ये, त्यामुळे आपण याला बायोडीएपी असं सुद्धा म्हणू शकतो. एक्सलंट रिझल्ट आहे. खरं तर याचा वापर आपण बेसल डोस मध्ये करतो. पन्नास पन्नास किलोचे या बॅगे आहेत, पन्नास पन्नास किलोचे हे खत आहे, याचा जर वापर केला बेसल डोस मध्ये तर एक्सलंट रिझल्ट आपल्याला आपल्या शेतामध्ये बघायला मिळतो. मातीमध्ये सुद्धा बघल दिसेल.
त्यामुळे नक्कीच शेतकरी मित्रांनो, जर आपण जर शेतीमध्ये जर बदल करायचा विचार करत असो, शेतीमध्ये खर्च कमी आणि उत्पन्न जर जास्त घेण्याचा जर विचार करत असो तर नक्कीच या वर्षी कोणतंही पीक असेल तर आपल्याला त्यामध्ये या खतांचा आवश्यक वापर करायचा आहे आणि आपल्याला रिझल्ट बघायचे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या बॅगेचा, या दोन खतांचा, आधी जे खतं दाखवले त्यांचा वापर करून कशा पद्धतीचे रिझल्ट आले हे खरं तर आपण घरी याचा प्रयोग करू शकतो. कशा पद्धतीचे रिझल्ट आले हे आपण बघू शकतो. याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये रासायनिक खतांचा म्हणजे तिन्ही घटकांचं जे रासायनिक खत आहे त्याचा वापर केलेला आहे आणि बियाणं टाकलेलं होतं. सारखंच माती, सारखंच पाणी आणि सारखंच खत, फक्त यामध्ये रासायनिक खत आणि यामध्ये आपलं जैविक खत म्हणजे आपलं बायोफॅक्टर कंपनीचं बायोक्सल डिओ टाकलेलं आहे. तर रिझल्ट या ठिकाणी आपण स्पष्टपणे बघू शकता की यामध्ये पिकांची जी वाढ आहे खूप कमी झालेली, पिकांची जी उगवण्याची क्षमता होती ती सुद्धा इकडे कमी दिसेल. आणि जिथे बायोफॅक्टर कंपनीचे आपण बायोक्सल डिओ किंवा बायोक्सल ट्रिओ वापरून रिझल्ट बघा या ठिकाणी कसे आलेले, वाढ सुद्धा, डेव्हलपमेंट सुद्धा पिकाची चांगली झालेली आहे. तर दुसऱ्या चित्रामध्ये सुद्धा आपण बघू शकतो, दुसऱ्या चित्रामध्ये सुद्धा आपण बघू शकतो की या ठिकाणी असे बरेच आपण घरी सुद्धा प्रयोग करू शकतो. अनेक प्रयोग असे केलेले आहेत की फरक, स्पष्ट फरक बघण्यासाठी रासायनिक खत आणि बायोफॅक्टरचे बायोक्सल डिओ किंवा बायोक्सल ट्रिओ. तर नक्कीच शेतकरी मित्रांनो, जर आपण बदल करायचा विचार करत असू, परत एकदा सांगतो, जर बदल करायचा विचार करत असू तर नक्कीच शेतकरी मित्रांनो या वर्षी आपल्या खतामध्ये या दोन खतांचा अवश्य वापर करायचा. या ठिकाणी आपण बघू शकतो की वेगवेगळे खत आहे, मार्केटमधलं जे एनपीके त्याचाही इथे आपण बघू शकतो त्याची डेव्हलपमेंट किती झालेली आहे. बायोक्सल ट्रिओ इथं बघू शकता, एकाच दिवशी सगळे सारख्या समप्रमाणात आपण याची लागवड, समप्रमाणात पाणी, समप्रमाणात सारखीच माती, सगळ्या गोष्टी सारख्या केल्या तरी बदल आपल्याला कशा पद्धतीने दिसतोय आपण या ठिकाणी बघू शकता. धन्यवाद.